रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवाचा वास आपल्या घरात राहण्यासाठी कोणते नियम पाळावेत हे नियम महत्त्वाचे आहेत. ते आपल्याला माहिती असणे खूप आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळत देवघराबाबत आणि देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवांचे घर आहे. मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल, स्थान नसेल तर तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि हे नियम कसे पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. देवघराबाबत पाळावयाचे नियम. नंबर एक, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल किंवा केशरी रंग असावा. नंबर दोन, देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे असते. देवघरात कधीही धूळ साचता कामा नये. देवांना आंघोळ घालण्याचे पाणी हे नेहमी स्वच्छ आणि निर्मळ असावे. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवांना आंघोळ घालावी. देवांना आंघोळ घातलेलं पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ते पाणी तीर्थ समजले जाते. ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण तुळशी माता ही लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे आणि सर्व देवांना स्नान घातलेलं पाणी हे देवी तुळशी मातेला कधीही अर्पण करू नये.
नंबर तीन, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. नंबर चार, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या घरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा आणि दररोज देवपूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करावी, प्रथम गणपतीला अंघोळ घालावी, प्रथम गणपतीला आसनस्थ करावे आणि प्रथम गणपतीलाच गंध लावावे. नंबर पाच, देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या महादेवाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. नंबर सहा, आपल्याला आपली कुलदेवता कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. नंबर सात, आपण देवाला जी फुलं वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवले जातात. ते निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले जात नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात. त्याच्यामुळे घरात जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळालेल्या काड्या वेळीच फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवघरात भंग पावलेल्या मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा मंदिरात विसर्जित कराव्यात. नंबर आठ, देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटो दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे व देवांचे तोंड पूर्व, उत्तर किंवा पश्चिम या दिशेला असावे. नंबर नऊ, देवघरातील शाळीग्रामवर अक्षता वाहायच्या नसतात. शिवपिंडीवर हळदी कुंकू वाहायचे नसते. शिवपिंडीला भस्म लावायचे असते. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. नंबर दहा, देवांना कधीच एका हाताने नमस्कार करायचा नसतो. दोन हातांनी नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने भगवंताला नमस्कार करावा. तो भगवंतापर्यंत पोहोचतो.
नंबर अकरा, आपण देवघरात जी समई लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा आणि तुपाचा दिवा हा वेगळा लावावा. नंबर बारा, समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या, जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून या वाती लावायच्या असतात. देवघरात घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळ घंटीनाद व्हायला हवा. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटीनाद झाल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न राहते. नंबर तेरा, देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नत नतमस्तक व्हायचे असते. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. नंबर चौदा, देवांना आपण गंध लावतो, तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावायचा आहे. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नंबर पंधरा, नैवेद्याच्या ताटात पानात मीठ वाढू नये. त्याचबरोबर कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व तामसी पदार्थ आहेत. तामसी पदार्थ देवतांना चालत नाहीत. नंबर सोळा, मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. नंबर सतरा, देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावेत. देवांचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. नंबर अठरा, देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे. नंबर एकोणीस, देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे व ते सेपरेट लावावेत. नंबर वीस, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल, त्यामुळे घरातील दोष आपोआप नष्ट होतील. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण निर्मळ आणि प्रसन्न होऊन जातं.
नंबर एकवीस, देवघरात पांढरी संगमरवरी फरशी बसवावे. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. घरामध्ये माता अन्नपूर्णाची मूर्ती जरूर असावी. त्यामुळे घरात अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. तसेच देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असणे अत्यंत आवश्यक आहे. देवघरामध्ये लक्ष्मीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती असणे देखील आवश्यक आहे. माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा झालीच पाहिजे, म्हणून महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर आसनस्थ असलेली असावी. लक्ष्मीची मूर्ती उभी असलेली घरामध्ये ठेवू नये. घरामध्ये ती कमळामध्ये विराजमान आहे अशीच मूर्ती घरामध्ये ठेवावी. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा निरंतर वास राहतो, ती आपल्या घरी स्थिर राहते. देवघराच्या वरच्या बाजूस निर्माल्य असू नये. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ ही देवघराच्या वरती ठेवू नये. नंबर बावीस, आपलं पूजेचं सामानसुद्धा एखादा खाली ड्रॉवर करून त्याच्यामध्ये ठेवावे. पूजेचं सामान व्यवस्थित ठेवा. सामान इकडे तिकडे पसरलेले नसावे. पूजेच्या सामानाला कोणाचाही पाय लागणार नाही याची काळजी घ्यावी. पूजेचं सामान ठेवताना ते स्वच्छ ठिकाणी ठेवावे. त्यामुळे त्यात निर्मळता, सात्विकता आणि पवित्रता राहिली पाहिजे. नंबर तेवीस, देवघरात यंत्र असल्यास उभी मांडू नयेत. जमिनीशी समांतर अशी मांडणी असावी आणि यंत्र अखंड असावी, ती जोडलेली नसावी. नंबर चोवीस, काही घरांमध्ये अगदी कमी जागा असते. इथे देवघर भिंतीवर अडकवून उभ्यानेच पूजा केली तरी चालते. देव आपल्या सर्व समस्या समजून घेत असतो आणि आपली पूजा मान्य करून घेतो. आपण फक्त स्वच्छ मनाने भक्तिभावाने देवपूजा करणे गरजेचे आहे. देवघरातील समई, दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावे. तसेच धूप, अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण वायव्य को वायव्य कोपऱ्यात वायु वायुदेवतेचा वास असतो. त्याच्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानलं जातं. नंबर पंचवीस, कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची काही सेवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या घरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद राहतो, वास राहतो देवांचा. देव आपल्या घरात नेहमी वावरत असतात. त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी स्वच्छ, सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे.
जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.